नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र मालिका उत्कंठवर्धक वळणावर आलेली असतानाच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सावली ही प्रमुख नायिकेची भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने साकारली आहे. मात्र आता प्राप्ती रेडकर बाबत एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. अभिनेत्री प्राप्ती रेडकरला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिची प्रकृती अवस्था सध्या खराब आहे. याबाबत अभिनेत्री प्राप्ती रेडकरने स्वतः सोशल मीडियावर तिचे रुग्णालयातील फोटो शेअर करत माहिती दिली आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने म्हटलं आहे, आजारपणामुळे मी आता या मालिकेतून ब्रेक घेत आहे, लवकरच परत येईल. तसेच तिने तिला नेमका काय झालंय याबाबत काही माहिती दिलेली नाहीये. मात्र तिचे हे फोटो आणि पोस्ट पाहून मालिकेच्या अनेक प्रेक्षकांनी तिच्यासाठी काळजी व्यक्त केली आहे. तसेच तू लवकर बरी हो अशा तिला कमेंट्सही केल्या आहेत. तर अभिनेत्री प्राप्ती रेडकर म्हणजेच सावली ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.